उन्हा पावसाची तमाटा करणारे कुठले महिला असेल तर ते माझी आदिवासी भगिनी आहे आपल्याला सांगितलं पाहिजे ही त्यांच्या कष्टाची आहे ही ऊर्जा त्यांच्या व्यवस्थेची आहे अडवळ साहेब यांच्यासाठी काय केलं पाहिजे माझी साधी मागणी आहे मी आधीच मोठं भाषण करणार नाही माझ्यानंतर आठवराव पाटलांना बोलायचं आहे साहेब बोलणार आहेत साहेब दोन तीनच गोष्टी म्हणतो फक्त साहेब माझा एक माझ्या कामाचा ह्या व्याजपोटाने आम्ही काही मानितलं ना मी झोपत ना, ना तुम्हाला झोपून देतात मी येणार ठाण्याला आम्ही येणार वर्षाला आणि बसता तुमच्या तुम्हाला सांगत ह्या या, या चार गोष्टी या पूर्ण करायच्या करायच्या कुणासाठी करायच्या या माझ्या तमाम आदिवासी आम्ही येणार साहेब आणि याच्या बाबतीमध्ये मला खट्या बार। महाराष्ट्रातल्या खट्या सरच सोडले बिबट सफाच्या बाबतीत पाच दिवस बसलो अन्न कुठलाही अन्न खातात आणि बिबट सफाने साहेब मंजूर कोणी केली त्यावेळेला बसलो त्यावेळेला आमची कोणी दखल नाही घेतली साहेब त्यावेळा मुख्यमंत्री वेगळे होते मला नाही नाव घ्यायचं दखलला घेतले मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी दखलला घेतली पर्यटन मंत्र्यांनी दखलला घेतली पर्यावरण मंत्र्यांनी दखलला घेतली हे दोन्ही एकाच जगातले होते साहेब एवढंच माहिती मला मी नाव नाही घेणार मी नाव घेणार नाही मला टीका करायची नाही पण मात्र मुख्यमंत्री झाल्या झाल्या ज्या सर्वांच जुन्य लक्ष लागलं होत चाचा बिपड आहे ज्याचा अधिवास या आमच्या सगळ्या सहैत्रच्या खोऱ्यामध्ये आहे या बिपडचे सतत जे हल्ले आमच्या होतात या बिपड सफारीला ज्या वेळेला आम्ही स्वप्न पाहिलं या देशातलं पहिलं स्वप्न बिपड सफारीचं पाहिलं आणि त्या बिपड सफारीला पैसे देऊन मंजूर नाही खासदार साहेब इथं साचले आहेत त्यांनी आणि आम्ही एकत्र किती साहेब ही गोष्ट खरी ना खोटी आहे खरी आहे आणि ती पहिली मिटिंग महाराष्ट्राची बिबट असेल सगळ्यात पहिला बिबट समाने मंजुरी कोणी दिली तर ते आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिले आता श्रीमंत चालू साहेब जे केलं नाही ते लोक मला एक कळत ते साधावा लोक त्यांचा सन्मान करतात जे केलं नाही ते सांगू नाही मला एकनाथजी शिंदे साहेबांना धन्यवाद द्यायचे आहेत सुधीरजी मुनगंटीवार साहेब जे वन मंत्री त्यांना देखील धन्यवाद द्यायचे आहेत की आपण हा आमच्या जिवळाचा विषय साहेब आता या भगिनी सुरु काय मानितलं मान्य दोन अन्ना आमच्या जमिनीतल्या संपूर्ण आता महाराष्ट्र या पाण्यावर उभा आहे कोरड घशाशी या आदिवासी बांधवांचं म्हणणं पाणी खाली जात आहे पण आमच्यासाठी धादळ डोळ धरा याचा सर्वे करा इथं जबाल झालाय जवळ आहे ना जागा कुठे जागा झाल्या धावकर झाला कुठे आहे राजाराम जवळ आहे ना याचा सर्वे करायचा सर्वे करायचाय नवीन धरण बातायचे ना आदिवासी मात्र सर्वे व्हायला पाहिजे तुम्ही गाडीत बसता की पहिला फोन लावा आणि सांगा की आम्हाला सर्वे हवाय का सर्वे करा आणि आमच्या आदिवासी बघण्याच्या डोक्यावरचा हल्ला आले वर्था आंगा खाली आला पाहिजे धोक्यावरचा अंगा खाली आला पाहिजे साहेब बस एवढं एवढी एक यह तुम्हाला फार हे आमच्या पाण्याच्या प्रश्नासाठी मोठी जबाबदारीची भूमिका या ठिकाणी मुलीच सर्वे झाले साहेब माझ्या काळात झाले हे तसेच पडून राहिले आता पाच वर्ष काही झालं नाही आपण आज संवेदनशील विषय मुलीबांधाच्या सर्वेवर सुद्धा करा साहेब आमच्या शेजारी आंबेगाव तालुका आहे म्हणजे साहेब त्या गावचे समुद्र आहेत आदरणीय आपले खासदार आंबेगाव मी जुंडार आम्हाला जायला खरं शॉर्टकट पाहिजे आणि तो शॉर्टकट म्हणजे मुचकेवाडीचा खड्डे पठार आणि सुकाळवेळीचा बोरघर साहेब या दोन्ही रस्त्यांना दहा दहा कोटी रुपये टाका भीमा शंकरचा महादेव भावना ज्योतिर्लिंगाचा आपल्या सरकारला पावल्याशिवाय राहणार नाही महादेवाची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही सगळे असे प्रश्न आहेत हे वर्षान वर्ष खितपट पडलेले प्रश्न आहेत बाप किती रुपयाची आहे दहा दहा वीस पण कोणी आज म्हणजे त्याच्यावर लक्ष घातलं नाही साहेब तिसरी गोष्ट आमचा आदिवासी पर्यटनला चालना मिळाली पाहिजे आमचा कोकणेश्वर असेल आमचा देवी असेल आमची वर्सुबाई असेल आमचा केळी मानकेश्वर असेल या नाणे घाटापासून तर आंबोलीच्या तारा घाटापर्यंत या सर्व असलेल्या वेगळ्या पद्धतीचा एक सुंदर असा पद्धतीचा हा जुन्नर तालुक्याचा पर्यटन झाला आहे त्या पर्यटनामध्ये आदिवासी पर्यटनाला विशेष महत्व दिलं पाहिजे असं आमच्या सर्वांच्या साहेब राहिला विषय ठाणा साहेब तुम्ही आमच्या दोघांना जवळ करणार आहे रस्त्याने भीमा शंकर हे किल्ले शिवनेरी साहेब तसं तुम्हाला आता आम्हाला जवळ आणायचंय आहे बरोबर साहेब तुम्हाला आमच्या जवळ आणायचं खूप लवकर जवळ हा जो दार्या घाट आहे ना यशवंतराव चव्हाण साहेबांपासून आधार कार्ड फुटतोय तिला एक पत्रकार साक्षीला यातल्या अर्धे अर्धे पत्रकार बातम्या करून करून गेले एकोणीशे साठ पासून दारे स्वप्न पाहतोय हा जुन्नरकर जुन्नरकर म्हणजे जुन्नर ही शोधर्म भूमी अष्टविनाची भूमी पर्यटनाची भूमी माझ्या शेतकऱ्यांची भूमी माझ्या कष्टकऱ्यांची भूमी माझ्या आदिवासी बांधवांची भूमी इथून जर नाल्या घाट त्याचा सर्वे झाला साहेब दोन हजार सतरा ला सर्वे पूर्ण झाला मुख्यमंत्री साहेबांच्या टेबलावर फाईल आहे याचा डीपीआर याचा डीपीआर जर तुम्ही साहेब जर तयार केला तर ठाणे आम्हाला पंचावन्न किलोमीटर मुंबई जवळ येईल आणि आम्हाला तुम्हाला जवळ आणायचं आहे अगं या टाळ्या काय सांगतात साहेब तुम्हाला आम्हाला जवळ आणायचं म्हण नाही तुम्ही लिहून घ्या आणि आम्हाला मात्र हे पूर्ण करा भरून ना प्रवीण आमचा सरपंच आला इथे सोबतवाडीचा खूप अपेक्षित गुन्हे मंडळी साहेब आपण एवढं करा एवढी अपेक्षा व्यक्त करतो आदिवासी पर्यटन म्हटलं ना त्याच्यामध्ये स्मारक जी मागणी केली ते येते आदिवासी पर्यटनामध्ये स्मारक येतील तुम्ही जी मागणी केली ना सगळी स्मारक आपण आदिवासी पर्यटन मध्ये घेऊ पण या प्रमुख मागण्या मागितल्या आणि साहेब एक गोष्ट सांगू तुम्हाला हा बिबट सफारीचा झोन म्हणजे हा बिबट प्रवठ क्षेत्राचा झोन आहे आता सगळ्यात मोठी अडचण कशाची आहे तर लायटीची आहे साहेब माझी हात जोडून विनंती आपल्याला आहे एकदम हात जोडून इथे आमच्या होत आहेत इथे आमचं जे आहे क्षेत्र कुठली इंडस्ट्री नाही साहेब हे फक्त पर्यटन झोन आहे इथे साप नाग बिबट रानटुकर यांचे मोठे हल्ले आमच्या शेतकऱ्यांना सर पर्याय त्यांचे सुद्धा जीव जातात मी आपल्याला विनंती करतो विदर्भ आणि मराठवाड्याला सकाळची थ्री लाईट दिलेली आहे चोन्न आंबेगाव खेड शिरूर या चार तालुक्यासाठी साहेब मुख्यमंत्र्यांशी हट्ट करा पण या चार तालुक्याला थ्री लाईट ही सकाळची आली पाहिजे ही सकाळची आली पाहिजे बस एवढंच बोलतो बाकी काही फार अलंकारिक भाषण करत नाही एकदम जे गरजेचं आहे जेवढं मागणीच आहे जे तुमच्या कामापर्यंत हृदयापासून आमच्या हृदयापर्यंत पोहचेल एवढा मानतो अधिकचा आणि मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून पुन्हा एकदा आदरणीय डॉक्टर शेखरजी साहेब आपण वेळ काढून आलात माझ्या आदिवासी बांधवांना तुम्ही भेटायला आलात त्यांच्याशी बोलायला आलात आणि खर तर आमच्या समस्या समोर करायला मी आपले आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आमच्या या पाच महत्वाच्या मागण्या धरण पाणी लाईट विषय म्हणजे आंबेगाव जिल्ह्याला जोडणारे दोन महत्वाचे रस्ते आदिवासी पर्यटन आणि दाऱ्या घाट एवढंच फक्त आमच्या पत्रामध्ये द्या अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आमचा पत्ता कोल्हेमळा रोड नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखतो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका